महानगरपालिकेच्या आस्थापनावरील लाडपागे समितीच्या शिफारसी लागू असलेल्या 102 कर्मचाऱ्यांच्या वारसांना मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. गेल्या 1.5 वर्षापासून प्रलंबित नियुक्त्या दिल्यानंतर कामगारांनी प्रशासनाचे आभार मानले. शासकीय निमशासकीय विभागात आस्थापनावर असलेल्या लाडपागे समितीच्या शिफारशी लागू असलेल्या कर्मचाऱ्यांचा नियुक्ती न्यायालयीन प्रक्रियेत गेल्या 1.5 महिन्यापासून रखडली होती. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर विभागात कार्यरत असलेल्या कामगारांचा वारसांना याचा लाभ घेता येत नव्हता. त्यामुळे राज्यस्तरावर आणि स्थानिक स्तरावर अनेक संघटनांकडून सतत मागणी करण्यात आली. मनपा छत्रपती संभाजीनगर पालिकामधील बहुजन कामगार शक्ती महासंघ यांच्याकडून सुद्धा सतत पाठपुरावा करण्यात आला होता. यानंतर गेल्या काही महिन्यांपूर्वी न्यायालयाने स्थगिती उठवली होती. त्यामुळे स्थानिक पातळीवर लाडपागे समितीच्या लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. त्यानंतर लगेच बहुजन कामगार शक्ती महासंघाकडून मनपा आयुक्त जी श्रीकांत यांना निवेदन सादर करून आस्थापनावरील प्रलंबित असलेल्या प्रकरण त्वरित देण्याची मागणी करण्यात आली. यानुसार मंगळवारी सिद्धार्थ उद्यान येथे आयोजित कार्यक्रमात जवळपास 102 कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्तीपत्र देण्यात आले.